मराठीत सांगायचं म्हणजे एड्या गबाळ्याचे काम नोहे, त्याला पाहिजे जातीचे. पण ती जात काही इथून निघून गेली की काय? ती उत्तरेला गेलेली दिसते. बाकी इकडे जिकडे पहा तिथे बस्त्याला बसलेले सगळे. अहो काय वर्णावे तुमचं. मी तुमचीच आहे, तुमच्याच भाषेत तुमच्याच जीवनात रंगलेली एक मी आहे. मी बघते माझ्याबद्दल खूप, माताजींचं दर्शन झालं ना बस झालं दर्शन. अरे कशाला दर्शन पाहिजे तुम्हाला माझं? आज मंदिरामध्ये देवळामध्ये इतक्या मूर्त्या आहेत, तुम्ही कशाला माझ्या दर्शनाला? तर जा तिथे दर्शनाला, इथे तुम्ही आत्मसाक्षात्कार घ्यायला आणि उगीचच माझ्या पायावर येऊ नका. मी तुम्हाला दिलंय काय? माझ्या पायावर कशाला येता? मिळवून घ्या. आणि तुम्ही हे जाणत नाही, हा तुमचा वारसा आहे, तुमचा महाराष्ट्राचा वारसा आहे. मी शिकले कुठे हे सगळं तुम्हाला बोलायला? मला जरी संबंध माहीत होतं तरी ह्या मराठी भाषेतनंच तर मी सांगितलं ही काय भाषा आहे तुम्हाला माहीत नाही. आत्म्याचं जर वर्णन करायचं असलं तर मराठी भाषाच पाहिजे. संस्कृत जर नसली आली तरी मराठी भाषेत व्यवस्थित सगळं कार्य होतं. ह्या अशा महान महाराष्ट्री भाषात, ह्या महाराष्ट्रात जन्मलेले तुम्ही, आणि मला आज असं ऐकायला मिळालं, बरं नाही वाटलं बा. आणि त्यात ही टूम निघाली आहे बुद्धिजीवी, कुठे नाही आहे भारतात हे असले बुद्धिजीवी कुठे नाहीत. कोणत्याही न्यूजपेपरमध्ये माझ्या विरुद्ध एक अक्षर कधी कोणी काढलं नाही, सबंध नॉर्थ इंडियामध्ये. एवढा मोठा आमचं तिथे प्रेस कॉन्फरन्स झाला, सगळ्यांनी ठळक अक्षरामध्ये माझ्याबद्दल लिहिलं, विचारपूस करून, उगीचच मी सांगितलं म्हणून नाही. इथे विचारपूस न करताना माझ्या विरुद्ध लिहिणं किंवा भक्तीने नुसते माताजी बरं फार आनंद झाला, आपले दर्शन झाले, आता बसा, ही प्रवृत्ती सोडायला पाहिजे. पुष्कळ आपण दर्शन केली, झालं सगळं संपलं, आता घ्या स्वतःचं दर्शन, स्वतःचं दर्शन घ्या. ते दर्शन झाल्याशिवाय माझ्या दर्शनाला काय अर्थ आहे हो? मी तुम्हाला काय दिलंय? काहीच दिलेलं नाही. स्वतःचं दर्शन घ्यावं आणि त्या दर्शनाला जाणल्यावर आपल्याला माहीत होईल की या महाराष्ट्रात आपण का जन्माला आलात. महाराष्ट्रात सगळेच भामटे नाही आहेत, सगळेच मूर्ख नाही आहेत, पण ते जातीचे कुठे आहेत ते घेऊन या म्हणते मी.
आता आपल्यात असतील असा मला पूर्ण विश्वास आहे. पार झाल्यावरती झालं, आम्ही आता पार झालो म्हणजे काय, आता अवधूत नाही झाले तुम्ही. त्याची पुढची पायरी गाठायला पाहिजे आणि त्यासाठी आमचा जो सामूहिक कार्यक्रम आहे त्याच्यात यायला पाहिजे. त्याच्यात काही तुम्हाला पैसे द्यायला नको, त्याच्यात तुम्हाला काही नको. पण उद्या जर जेवण असलं तर माताजींनी सांगितलं पैसे द्यायला नको, पण जेवणाचे कशाला पैसे घेतात, पण त्याचे कोण देणार? ह्या ज्ञानासाठी तुम्हाला एक कवडी खर्च करायला हे समजून घेतलं पाहिजे. आणि हे किती महत्त्वाचं कार्य आहे, किती महानतेचं कार्य आहे. उद्या सर्व देश या महाराष्ट्रात येतील आणि बघतील की काय ह्या माताजी बडबडायच्या आणि आहे काय हे. तुमची तरुण पिढी उद्या दारू प्यायला लागली किंवा त्यांनी ड्रग घ्यायला लागली तर मग माझ्याकडे येणार तुम्ही. पण आधीच का नाही सावरून घ्यायचं? हे सगळं समोर असताना, सगळं मिळत असताना ते का घेऊ नये? तर हे नसते प्रयास, नसत्या भानगडी सोडून कृपा करून स्वतःची पूर्ण कल्पना करून घ्या. स्वतःचा आदर, शिष्टपणा आहे, पण त्या शिष्टपणाला अर्थ काय? हा शब्द शिष्ट कोणत्या भाषेत तुम्ही ट्रान्सलेट करू शकत नाही, कोणत्या भाषांतर करू शकत नाही, कारण तिकडे नसतातच शिष्ट कुठे. हे जे शिष्ट लोक आहेत त्यांचं विशिष्ट काय ते विचारलं पाहिजे. आणि ह्या शिष्टपणात वेळ घालवू नका. मानलं आम्ही की आमचं काय फार मोठं असं मंदिरासारखं बांधलेलं नाहीये, एक शाळेमध्ये आम्ही प्रोग्राम करतो, काय झालं? तेव्हा माझी परत परत आपण सर्व लोकांना, महाराष्ट्रीय लोकांना विनंती आहे की त्या महान संतांनी जे कार्य केलं त्या कार्याला सोन्याचा कळस तुम्ही चढवला पाहिजे आणि गर्वाने म्हटलं पाहिजे की ही संतांची भूमी आहे आणि आम्ही संतांच्या भूमीत जन्माला आलो आणि आम्ही ह्याच्यात प्रावीण्य मिळवलेलं आहे. तेव्हा सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की कृपा करून मी म्हटल्याचा राग मानू नये, वाईट वाटून घेऊ नये, पण समजून घ्यावं की एखादा राजाने भीक मागावी तशी मला स्थिती वाटते. अहो तुम्ही राजे आहात, सिंहासनावर बसा, असा भिकारडेपणा कशाला करता?
स्वतःची ओळख नाही म्हणून. स्वतःची ओळख करून घ्या, म्हणजे कळेल की कुठल्या कुठे तुम्ही लोक आहात. तुमच्यातनंच परत संत निघणार आहेत आणि फार मोठं कार्य होणार आहे. सर्व ह्याचा तोडगा सहजयोग आहे. सर्व ह्याचा तोडगा, कोणताही तुम्ही प्रश्न टाका त्याचा तोडगा हा सहजयोग आहे. कारण अज्ञानात सगळे प्रकार अज्ञानात आहे, ज्ञानात येणं हाच त्याचा तोडगा असो. तर आता आपण 10 मिनिटासाठी प्रश्न असणारच, ते उद्या आपण लिहून आणावे आणि त्या प्रश्नांची मी उत्तरं देईन. उद्या आपल्याला कुंडलिनीबद्दल सांगेन काय आहे आणि ते कसं मिळवायचं आणि त्यांनी काय फायदे होतात हे आपल्याला मी उद्या विशद रूपाने सांगेन. बरेच वर्षात मराठीचा सराव इतका राहिलेला नाही, मला बाहेर सगळे इंग्लिशमध्येच बोलत असते, पण तरीसुद्धा ही भाषा म्हणजे इतकी मार्मिक की ती बोलायला लागल्याबरोबर समोर उभी राहते. एक एक शब्द म्हणजे इतका सुंदर आहे, इतका मार्मिक. आणि आता हे सगळे परदेशामध्ये मराठी शिकत आहेत, आपण इकडे इंग्रजी शिकतोय, ते मराठी शिकतायत तिकडे. कसे कसे ग्रंथ मराठीत आहेत सांगता येत नाही. तर आपल्याला विनंती ही आहे की आपण सर्वांनी आत्मसाक्षात्कार घ्यावा. त्यासाठी कृपा करून सगळ्यांनी बसावं. कुठे बसावं? बसून घ्यावं, बसल्याशिवाय होणार आहे. कृपा करून सगळ्यांनी बसून घ्यावं, उभं राहू नये, बसून आरामात, काही हिमालयावर जायला नको. आणि ज्यांना नको असेल, नाही नाही वरती बसलंच ठीक आहे, वरती बसलं तर खुर्चीवर बसलं तरी देऊ. अहो राजे आहात तुम्ही, असं काय करता? आता सांगितलं राजे आहात, सिंहासनावर बसा. सिंहासनावर बसले तरी देईन, कारण हक्क आहे ना तुमचा, तुम्ही हक्काने घ्या, हा हक्क आहे तुमचा. ह्या योगाला प्राप्त होणे हा आपला हक्क आहे, तो आपण घ्यावा. पण जर आपल्याला डोकंच नसलं तर मी देऊ शकत नाही. जर आपल्याला आपल्या कल्याणाचीच काळजी नसेल तर मी देऊ शकत नाही, त्याच्यावर जबरदस्ती होऊ शकत नाही. तेव्हा सगळ्यांनी बसून घ्यावं आरामात आणि हा लाभ घ्यावा. आता 10 मिनिटात हे कार्य होणार आहे. पहिल्यांदा 3 अटी आहेत. पहिली अट ही की आपल्याबद्दल ज्या कल्पना आहेत की मी इथे चुकलो, तिथे चुकलो, हे मी वाईट केलं, ते मी वाईट केलं आणि मी दोषी आहे किंवा मी पापी आहे वगैरे वगैरे असल्या बेकार कल्पना ज्या तुमच्या डोक्यात कुणी भरल्या असतील तर त्या कृपा करून काढून टाकायच्या. सगळं मागचं विसरून टाकायचं. आपण परिटाकडे जेव्हा आपले कपडे घालतो तेव्हा असं बघत नाही की हा डाग कुठे लागला, तिथे डाग कुठे लागला. आपण म्हणतोय परिटाला देतो आणि जा धु. तसं माझं काम परिटासारखंच आहे. तेव्हा काही असलं तरी विसरून जा तुम्ही. मी सांगते ना, विसरून जा, काही नाही, त्याला काही अर्थ नाही. अहो त्या कुंडलिनीला एवढा जोर चढलेला आहे, तुम्ही काय बोलता? स्वतःबद्दल अशी कल्पना नाही करून घ्यायची. आपसे एक अर्ज है, अगर आपके लिए आप ये सोचते हैं कि मैंने ये गलती की, वो गलती की और इस तरह से मैंने ये अपना जीवन पापी जीवन बना लिया, तो मुझे आपसे कहना है कि मेहरबानी से इस चीज़ को भूल जाइए. अपना जो कुछ भी गत है, पिछला है, जो कुछ हो चुका उसे आप भूल जाइए. अपने को पूरी तरह से माफ करिए. क्या आप ही तो गलती कर सकते हैं, क्या परमात्मा नहीं कर सकते? इसलिए आप कृपया इस चीज़ को भूल जाइए, कृपया भूल जाइए. क्योंकि जो आदमी इस तरह से रखता है कि मुझे ये गलती वो गलती हुई, उसका ये चक्र लेफ्ट साइड में पकड़ जाता है यहाँ, और इसके कारण अंजाइना की बीमारी होती है. अभी 3 अंजाइना के पेशेंट ठीक करके आ रही हूँ मैं. अंजाइना जैसा भयंकर रोग हो जाता है और सब लोग तो कोई ह्यूस्टन नहीं जाने वाले, और ह्यूस्टन से कितने बच के आते हैं, तो पहले क्यों ना अपने को ठीक कर लें. इसके अलावा आपको और भी जैसे स्पॉन्डिलाइटिस वगैरह इस तरह की बीमारियां हो सकती हैं. तो पहले तो चीज़ यह है कि बिल्कुल साफ आप कह दीजिए कि मैंने कोई गलती नहीं की, ना मैं दोषी हूँ बिल्कुल. वैसे भी माँ के सामने तो कोई दोष होता ही नहीं, क्योंकि माँ अपने प्यार से सारे ही दोष धो ही सकती है. उसमें इतनी तो शक्ति होती है कि आपके सारे दोष वो अपने प्यार से धो डालेगी. तो कम से कम उसी में विश्वास करके आप ये जान लीजिए कि मैंने कुछ भी दोष नहीं किया, कह दिए. दूसरी बात यह है कि आप सबको एक साथ क्षमा कर दें. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही सगळ्यांना एक सार क्षमा करून टाकायची. एकसार म्हणजे प्रत्येकाचा विचार नाही करत बसायचा, आता कोणाला क्षमा करायची बरं असं नाही. मी सगळ्यांना एकसार क्षमा केली म्हणजे मी कशाला त्या गोष्टीचा लक्षात घालायचं. अहो तुम्ही क्षमा करा अथवा नका करू, तुम्ही काहीच करत नाही.
पण उगीचच अशा मिथ्या गोष्टीकडे लागून आपलं डोकं खराब करून करता आणि जो मनुष्य तुम्हाला त्रासवायला बघतो त्याच्या हातात खेळता तुम्ही. आप एक साथ सबको क्षमा कर दें, ये न गिने कि किसको क्षमा करना है. आखिर क्षमा करें या न करें, आप करते क्या? कुछ भी नहीं करते. तो एक मिथ्या बात है, उसके पीछे लग करके आपने अपना दिमाग खराब कर लिया और जो आदमी आपको तकलीफ देना चाहता है उसी के हाथों में आप खेल रहे हैं. तो इसका मतलब साफ जाहिर है कि आप किसी एक झूठी बात के लिए अपने को बेकार में तकलीफ दे रहे हैं. इसलिए कृपया सबको एक साथ क्षमा कर दीजिए, सबको एक साथ. तीसरी बात यह है कि आप जान लें कि आप सब इस योग के, इस संबंध के पात्र हैं, सबको मिल सकता है. पूर्ण आत्मविश्वास रखें, पूर्ण आत्मविश्वास के साथ ही हो सकता है. अगर कोई कहे मुझे कैसे होगा, मुझे कैसे होगा, तो नहीं होने वाला. पूर्ण आत्मविश्वास रखें. तिसरी गोष्ट अशी की हा संबंध, हा योग, हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो तुम्हाला मिळणारच, खास मिळणारच, असा पूर्ण आत्मविश्वास आपल्यामध्ये बाळगा. म्हणजे ही घटना फार सोपी आहे आणि होते. पण जर तुम्ही म्हणाल की माझं कसं होणार आहे, तर देव म्हणतो बस तिथे थोडा वेळ, नक्कीच होणार, का नाही होणार, अशा आत्मविश्वासाने बसायचं. मग मी ह्या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, का मी ही नोकरी करतो की मी ते करतो, काही असलं तरी सुद्धा. आणि मुख्य गोष्ट अशी आहे की कोणावर मी जबरदस्ती करू शकत नाही. ज्यांना सहजयोगात प्राप्त करायचं असेल त्यांनी इथे खुशाल बसावे आणि ज्यांना नसेल त्यांनी कृपा करून ही जागा सोडावी. आणि दुसऱ्यांना बघ्यासारखं बघण्याची काही गरज नाही, इथे काही तमाशा नाही आहे. म्हणून कृपा करून ज्यांना असं वाटत असेल की आम्ही सहजयोगामध्ये काहीही करायचं नाही, आम्हाला मिळवायचं नाही, त्यांनी कृपा करून ही जागा सोडावी. और सबसे आखिरी बात जो बहुत महत्वपूर्ण है वो ये समझ लेना चाहिए कि इसकी ज़बरदस्ती आप पर किसी तरह से नहीं हो सकती. इसलिए जो लोग इसको प्राप्त नहीं करना चाहते वो कृपया यहाँ से मैदान से चले जाएं और दूसरों को बैठकर यहाँ देखने के लिए कोई तमाशा नहीं, और बहुत से तमाशे वहाँ चले जाएं, यहाँ तो कोई तमाशा हो नहीं रहा. इसलिए कृपया इस बात को ध्यान में रखें कि इस प्रकार की हरकत कोई न करे और जो चाहते हैं उनको ज़रूर मिलेगा और वो प्राप्त करेंगे, इसमें कोई शंका नहीं. क्योंकि कुंडलिनी ये शुद्ध इच्छा है, कुंडलिनी ये शुद्ध इच्छा है, बाकी सारी इच्छाएं अशुद्ध है, क्योंकि वो प्राप्त होने पर भी हमें उसका आनंद नहीं आता है. ये तो इकोनॉमिक्स का साइंस है कि in general they are not satiable. तो आप इसको ये समझ लें कि अगर हम इसे मांगेंगे तो हमें जरूर मिल जाएगा. अच्छा, अब आप सब लोग जो कुर्सी पे बैठे अपने चप्पल जूते उतार लें. हे शुद्ध इच्छेचं कार्य आहे आणि शुद्ध इच्छा हीच आहे ती तुम्ही जाणता अथवा न जाणा की त्या ब्रह्मचैतन्याशी आमची एकाकारिता झाली पाहिजे, त्या पलीकडे आम्हाला काही नको. ही शुद्ध इच्छा असायला पाहिजे. जर असली तर हे कार्य होणार आहे. बाकी सर्व इच्छा अशुद्ध आहेत, फक्त हीच एक इच्छा शुद्ध आहे. तेव्हा जे खुर्चीवर बसले आहेत त्यांनी आपल्या चपला काढून ठेवायच्या. ह्या पुण्यभूमीला स्पर्श होतोय, फार मोठी गोष्ट आहे. तसंच खाली बसलेले लोक आहेत त्यांनी काही करायला नको, फक्त जोडे चपला असतील पायात तर त्या काढून ठेवायच्या. आणखी सुरुवातीला आम्ही तुम्हाला दाखवू, बघूया किती परिणाम झालेला आहे. नाही झाला तर एक प्रक्रियेने तो नक्कीच होईल, पण तरी मला पूर्ण खात्री आहे की या पुण्यभूमीवर बसलेल्या लोकांना हा आशीर्वाद मिळालेला आहे. बघूया आता. आता दोन्ही हात माझ्याकडे असे करायचे, कारण हे 5 आणि हे 5 अशी 5 चक्र आहेत ह्या बोटांच्या किनाऱ्यावर आहेत. असे दोन्ही हात करायचे आणि डोळे मिटायचे. चष्मे वाटले तर काढून ठेवा, डोळे मिटून घ्या. चष्मे काढून टाका, काय हरकत नाही. डोळे मिटा, दोन्ही हात असे. मनामध्ये इच्छा एकच की तुम्हाला हा योग प्राप्त झाला पाहिजे. इस तरह से हाथ मेरी ओर करें और मन में एक ही इच्छा रखें कि ये योग हमें प्राप्त होना चाहिए. हम ये आत्म साक्षात्कार चाहते हैं, क्योंकि ये हमारे हित के लिए, हमारे कल्याण के लिए और हमारे उत्क्रांति के लिए है. इसलिए आप दोनों हाथ इस तरह से फैला, आंख बंद कर लें.
आता टोप्या काढून ठेवा आणि उजवा हात माझ्याकडे करा. टोप्या काढा, आईसमोर कशाला टोपी, मी काही गुरु बिरू नाही. हां, असा टोप्या काढा म्हणजे ब्रह्मरंध्र छेदलं की नाही कळेल आपल्याला. उजवा हात माझ्याकडे करा. टोपी निकाल ले और राइट हैंड मेरे ओर करें. टोपी इसलिए निकाल लें कि ये ब्रह्मरंध्र है, ये छिदा की नहीं देखना है. अब अपना सर झुका लें और राइट हैंड लेफ्ट हैंड से आप देखें कि सर में से इसको सर के ऊपर ना, सर से दूर रख के देखें कि कुछ ठंडी ठंडी हवा सर से आ रही है क्या. उजवा हात माझ्याकडे करायचा आणि मान खाली वाकवून डाव्या हाताने बघायचं की ह्या ब्रह्मरंध्रातनं टाळूतनं थंड थंड असं येतंय का. पण हात अधांतरी धरा, अधांतरी. आता डावा हात माझ्याकडे करा. अब लेफ्ट हैंड मेरी ओर करें और फिर से सर को झुका लें और अब देखें हाथ से, राइट हैंड से देखें कि आपके सर में से कुछ ठंडी हवा आ रही है या नहीं. कुछ कुछ लोगों को बहुत दूर तक आती है, किसी को नज़दीक आती है. सो कृपया देखें इसके अंदर ठंडी ठंडी हवा आ रही है या नहीं. आता डावा हात माझ्याकडे करायचा आणि मान वाकवून उजव्या हाताने बघायचं. उजवा हात अधांतरी धरायचा, कोणाकोणाला जवळ कोणाला दूर, डोक्यापासून दूर अशा ह्या थंड हवेच्या लहरी मिळतात. तेव्हा आता बघा की थंड थंड डोक्यात येत आहे. काही काहींना गरम येईल, काही काहींना गरम येईल, काही हरकत नाही, नंतर ते थंड होऊन जाईल, अंगातली गरमी निघते. किसी किसी को ठंडा भी आ सकता है, कोई हर्ज नहीं. वो ठंडा जो आ रहा है उसकी जगह गर्म आ रहा है, लेकिन गर्म थोड़ी देर में ठंडा हो जाएगा. देखिए ठंडक आना है सर से. लेफ्ट हैंड हमारी तरफ, राइट हैंड से देखिए.
आता परत उजवा हात माझ्याकडे करा आणि मान वाकवून परत लेफ्ट हँड डोक्यावर तसाच अधांतरी ठेवायचा आणि बघा येत आहे का. अब फिर से आप राइट हैंड मेरी ओर करें और गर्दन झुका करके देखें कि आपके सर से फिर से ठंडी हवा आ रही है या नहीं. सर से दूर गर्म भी आ रही तो कोई हर्ज नहीं. अब आप दोनों हाथ आकाश की ओर करके सर पीछे करें और एक सवाल पूछे 3 बार, कोई सा भी एक सवाल. श्री माता जी, क्या ये ब्रह्म चैतन्य है? प्रश्न विचारा, काय हे ब्रह्मचैतन्य आहे? काय हीच परमेश्वराची प्रेमाची शक्ती आहे? कोणताही एक प्रश्न 3दा विचारा. आता हात खाली घ्या, माझ्याकडे बघा, विचार न करता, मेरी ओर देखिए, विचार न करते. ये निर्विचारिता, निर्विचार समाधि का पहला लक्षण है. जिन जिन लोगों के हाथ ऐसे करिए, हाथ में या सर से या दोनों जगह से ठंडी हवा आई हो, दोनों हाथ ऊपर करें. ज्या लोकांच्या हातात किंवा डोक्यातून, हातातून, डोक्यातून किंवा दोन्ही जागेत थंड हवा वाटली असेल किंवा गरम हवा वाटली असेल या गरम हवा भी, वो दोनों हाथ ऊपर करें, दोनों हाथ, ते दोन्ही हात वर करा. हे आहे ना, हे पुण्यपटनम, नमस्कार. अहो तुम्ही सगळे संत साधू झालात, तुम्हाला आमचा नमस्कार असो. ये तो सब संत साधु हो गए, अब सबको नमस्कार करते हैं. सब लोग पार हो गए, बहुत कुछ कम लोग हुए जो नहीं हुए, अधिकतर लोग पार हो गए, सब पार हो गए. सबको अनंत आशीर्वाद है, अनंत आशीर्वाद है. लेकिन कल आप आइएगा और भी लोगों को बताना कि आपको क्या अनुभव आया, और यहाँ ले आइएगा, यही चीज़ सबको देने की है और उनको भी ये प्राप्त करा दीजिए. उसके बाद इसमें जमना होगा. उद्या सगळ्यांना आपण निमंत्रण करावे आणि त्यांना बोलवावं आणि त्यांना सुद्धा ही फार महत्त्वाची जी एक देणगी परमेश्वराची ती द्यावी. आणि खरंच तुमचं ह्या लोकांना जर प्रेम असलं तर त्यांना उद्या घेऊन यावं. आणि त्याच्यानंतर उद्या मी सगळं कुंडलिनीबद्दल आपल्याला सांगणार आहे आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं देईन. फार उत्तम झालं, सगळेजण पार झाले म्हणजे काय म्हणावं आता. अहो ह्याच्यापेक्षा आणखीन काय धन्यता मला वाटणार आहे. पण तरी दर्शन हे आता स्वतःचं घ्यायचं आहे, माझं नाही. तेव्हा तुम्ही लोकांनी घाई करायची नाही, माझ्यावर पायावर येण्याची ही करायची नाही कोणीसुद्धा. कृपा करून एक शिस्त पाळायची. दर्शन आपको अपना लेना है, मेरा नहीं, इसलिए कृपया मेरे पैर पे आने की कोशिश न करें. और अभी तो कुछ हुआ ही नहीं, उसको आप पूरी तरह से प्राप्त करें और पूरी तरह से जिद करें की मैं क्यों न पाऊं, जब मैं इसका हकदार है तो मैं इसे क्यों न पाऊं. त्याच्यात अगदी एक तऱ्हेचा हट्ट धरला पाहिजे की मला हे प्राप्त झालं पाहिजे, त्याच्यात प्रावीण्य मिळालं पाहिजे. आणि आपल्या सर्वांना माझा अनंत आशीर्वाद आहे.